कारधा येथे वैनगंगा नदीच्या पुलाजवळ अज्ञात ट्रकच्या धडकेत मोटरसायकलस्वार ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील वैनगंगा नदीच्या उड्डाणपुलाजवळ दिनांक 2 मे रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान देवेंद्र मधुकर भांडके, वय 20 वर्षे, राहणार गणेशपूर हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AP 3822ने कारधावरून भंडाराला येत असता अज्ञात ट्रकने त्यांना धडक दिली. त्यात देवेंद्र यांच्या डोक्याला आणि पायाला जबर मार लागून जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील गंभीर जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. मात्र देवेंद्र यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.